महात्मा गांधी पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या पुतळ्यास सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं चेतनभाऊ नरोटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त सोलापूर रेल्वे स्टेशन येथील महात्मा गांधी यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी माजी आमदार विश्वनाथ चाकोते, महिला अध्यक्ष प्रमिलाताई तुपलवंडे, देवाभाऊ गायकवाड, भीमाशंकर टेकाळे, अंबादास बाबा करगुले, बसवराज मेहत्रे, पशुपती माशाळ, सुमन चव्हाण, सुमन जाधव, विश्वनाथ साबळे, सिद्धाराम चाकोते, अनिल मस्के, रफिक चकोले, हाजी मलंग नदाफ, लखन गायकवाड, तिरुपती परकेपंडला, वसिष्ठ सोनकांबले, व्ही डी गायकवाड, किरण खरात, सागर उबाळे, रमेश जाधव, पृथ्वीराज नरोटे, सुभाष वाघमारे, देवेंद्र सैनसाखले, राहुल टेंभुर्णीकर, चंद्रकांत टिक्के, करीमुनिसा बागवान, श्रीशैल रणधीरे, सायमन गट्टू, नासिर खान, मोहसिन फुलारी, नागनाथ शावणे, निशा मरोड, शुभांगी लिंगराज, रंजिता मुंडात्रे, हाजी महमूद शेख, मुमताज शेख, पंडित बुवा गणेशकर, मुमताज मदर शेख, मुमताज तांबोळी यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.